Welcome back to my channel. <laughs> रात्रीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की माझी हॉलची साफसफाई चालू होती, पण आपला ब्लॉग मोठा होत होता ना, त्याच्यामुळे मी रात्री अर्धाच अपलोड केला आणि बाकीचा ब्लॉग मी आता कंटिन्यू करते. तर अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि साफसफाई करताना असंच मी म्हटलं, एक गोष्ट माझ्या लक्षात आली. तर कसं आहे ना, हसून खेळून आनंदानं कोणतंही काम केलं ना तर आपल्याला त्या कामाचा थकवाही जाणवत नाही, प्रेशरही जाणवत नाही. आणि जसं की मी तुम्हाला म्हणते, आरी तर बिलकुल पडायचं नाही, <laughs> कारण आरी पडलं की तुम्हाला माहिती आहे आपल्या मेंदूला ताण, शरीराला ताण सगळाच होतो, सगळं डिस्टर्ब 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 होतं. त्याच्यामुळे काय नाही, हसत खेळत काम करायचं, सगळं होऊन जातं, मस्त वाटतं. अजून केलेल्याचं पण आपल्याला समाधान वाटतं. उगीच करायचं आहे म्हणून करायचं, त्याला काय अर्थ आहे का सांगावं तुम्ही. <laughs> माझंही असंच काहीच आहे. ते म्हणतात ना, हसरा चेहरा माणसाचा रुबाब वाढवतो, हो की नाही? आणि हसून केलेलं काम हे आपली ओळख वाढवतं. तर तसंच असतं. आणि खरं सांगू का, मीपणा किंवा तूपणा असा कधी आणायचाच नसतो नॉर्मली नात्यात पण असू दे किंवा कोणत्याही रिलेशनमध्ये असू देत. कारण मी आहे म्हणून तुम्ही आहे असा विचार करण्यापेक्षा जर तुम्ही आहात म्हणून मी आहे असा जर विचार केला ना प्रत्येकानं, तर आपल्याला आयुष्यात कधीच एकटेपणा वाटणार नाही आणि एकटं राहण्याची गरज पण पडणार नाही. जे आहे ते समाधानानं सुखाने राहायचं आणि आयुष्य समाधानानं घालवायचं, इतकंच माहिती मला. हां, आणि हसून खेळून राहायचं. <laughs> आणि हो, हसण्यावरनं मला आठवलं, मला मध्ये एक साधारण एका महिन्याखाली काहीतरी मला एक दोन कमेंट्स आल्या होत्या की काय तू सारखंच हसत असते व्हिडिओमध्ये, सारखं हसणं काही चांगलं वाटतं का? हो, सारखंच सारखं हसणं चांगलं वाटतं नाही वाटतं हा माझा प्रश्न आहे नाही का. <laughs> आणि माझा तो मूळचा स्वभाव आहे, हसून खेळून राहणं मला आवडतं, हसल्यानं आयुष्य वाढतं. तुम्ही हसत खेळत राहा. आणि बाकीच्या पण खूप साऱ्या कमेंट्स मला चांगल्या पण अशा होत्या की की ताई तुझं जे हसणं आहे ते खूप छान वाटतं ऐकायला, किंवा तुझे व्हिडिओ बघितलं की खूप एनर्जेटिक वाटतं, मधून मधून तुझे हसते ना, म्हणजे कामाचा किती आम्हाला थकवा येऊ दे, आळस येऊ दे, काही येऊ दे, पण तुझं हसणं ऐकलं ना खूप एनर्जेटिक वाटतं. किंवा काहींनी मला कमेंट्स अशी पण केली होती की तुझं हसणं ऐकण्यासाठी आम्ही तुझे व्हिडिओ बघतो. हा म्हणजे ठीक आहे ना, म्हणजे एक दोनांना म्हणजे प्रत्येकालाच आपली प्रत्येक गोष्ट आवडणं आवडेलच असं काही नसतं आहे की नाही. त्याच्यामुळे मी पण काय फारसं लक्ष देत नाही. एका दुसरी कमेंट्स आली, हां ठीक आहे चला जाऊ देत, <laughs> विषय घ्यायचा नाही हो, आपलं जसं चाललंय तसं चालू द्यायचं. <laughs> आणि मेन महत्त्वाचं सांगू का, मूळचा स्वभाव, मूळचं हसणं हे कधी कुणासाठी बदलायचं पण नाही आणि बदलूही शकत नाही ते. आणि काय ह्याच्यात वावगं काय सांगा, आपण हसून खेळून राहिलो काय झालं, कमी जास्ती कुठलीही गोष्ट असू देत, आपल्या हसण्यानं आपल्या बोलण्यानं जर पुढच्या माणसाला छान वाटत असेल, आनंद वाटत असेल तर ठीक आहे ना. आणि मला एवढंच पाहिजे की असं वाटतं आपले व्लॉग्स आहेत, आपले व्हिडिओ आहेत, लोकांना मोटिवेशन भेटलं पाहिजे, लोकांना त्यातनं पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे आणि लोकांनी मेन महत्त्वाचं म्हणजे हसून खेळून आनंदित राहिलं पाहिजे, इतकंच मला वाटतं. <laughs> आणि तसं तर खरं सांगू का, तुमच्या खूप छान कमेंट्स असतात, मला सपोर्टही खूप छान करता तुम्ही. आणि आत्ता तुम्हाला मी म्हटलं तसं मी आहे म्हणून तुम्ही आहे असातला भाग नाहीच आहे, म्हणजे मूळचं हे नाहीच आहे वाक्य, चुकीचंच आहे. खरं तर हे वाक्य आपण असं म्हणू शकतो की तुम्ही आहे म्हणून मी आत्ता इथं आहे, हो की नाही? <laughs> आणि हे शेवटपर्यंत असंच राहणार आहे. शेवटी कसं आहे ना, तुमचा सपोर्टशिवाय मी काहीच नाही करू शकणार आहे. हां, तर चला बोलत बोलत बराच टाईम गेला आणि माझी साफसफाई जवळपास होत आली. खिडक्या क्लीन करून घेतला सगळं आणि व्हॅक्यूम क्लीनरनं सगळी धूळ वगैरे काढून घेतली, कारण मुलं आत बाहेर करत होते ना, त्याच्यामुळे म्हटलं त्यांच्या पायांना अजून सगळ्या घरभर ते धूळ होऊन जाईल, त्याच्यामुळे सगळं काढून घेतलं. आणि सोप्यामध्ये पण तुम्हाला सांगू का, दिसताना असं वाटतं की हा एकदम छान आहे, टकाटक आहे, काही नाही, इतकी धूळ बसते भयंकर सोप्यावरती. <laughs> अक्षरशः असं वाटतं की माती आणून अशी टाकली की काय काय माहिती सोप्यावरती, असे ते मधून मधून ते जे गॅप आहेत ना, त्या गॅपमध्ये सुद्धा खूप सारी माती बसते. तर घेतलं, स्वच्छ केलं आता आणि म्हटलं चला आता बेडशीट अंथरून घ्यावेत. तरी पण हे बघा इथं मला दिसलीच आणखी धूळ आणि अंथरून पॅक करायचं होतं, पण म्हटलं जाऊ दे आता अजून एकदा व्यवस्थित क्लीन करून घ्यावं आणि मगच कवर अंथरावेत. नॉर्मली आता उन्हाळ्याचं वगैरे आता कसं हॉलमध्ये कूलर वगैरे चालू असतो, तर उन्हाळ्याचं सो सोप्यावर झोपले जातात मामा वगैरे किंवा ह्यांनी मळ्यात आले तर पडतात. मग कसं होतं सोप्यावरती गरम लय होतं ना, खालनं असं पोळतो खूप, पाठीमागची बाजू तर पूर्ण घामाने ओली होऊन जाते, म्हणजे सोफा इतका गरम लागतो. पण व्हाईट बेडशीट अंथरल्यामुळं कसं होतं की उन्हाळ्याचं थोडं गरमी कमी जाणवते. हा म्हणजे आता माहिती आहे सोप्याला हे कवर सूट होत नाही आहेत, पण आपण कसं कवर म्हणून नाही वापरत आहे, घाण होतं म्हणून वापरतो आहे. नॉर्मली काय सोफा व्यवस्थित राहतो, बस झालं. <laughs> रोजचा आपल्या वापरातला भाग आहे. मुलं असतात लहान मुलं, इकडं तिकडं घाण होऊन जातं नाही का. आणि व्हाईट बेडशीट कसं घाण झाली की आपण कसं वेळच्या वेळी स्वच्छ करतो, ते पांढऱ्या कपड्यांवरती लगेच दिसून येतं ना जास्त घाण झाले म्हणून, तर तसं <laughs> जेव्हाच्या तेव्हा स्वच्छ करून ठेवलं जातं. तर चला आता घेते बसवून कवर, ह्याच्यावरचे बेडशीट अंथरून घेते आणि व्यवस्थित पॅक करते, कारण मला आता इकडून पोचा देऊन घ्यायचा आहे. आणि इथं बघा आरव दादाच हे बघा मध्येच चालू आहे, यायचं आराम करायचा, दोघांची मजा मस्ती चालू आहे, भांडतायत दोघंजण एकमेकांच्या मागं पळतायत. <laughs> तरी मधून मधून आरव दादा मला हेल्प करू लागत होता, हातात हे दे ते दे त्याचं चालू होतं. आणि संध्याकाळचा टाईम होतं ना, त्याच्यामुळे कसं सगळे घरीच असतो आम्ही. आणि इथं काय झालं की आता मी साफसफाई करत होते, आस्ताला मी ओरडत होते की सारखं पळू नको इकडं तिकडं म्हणून, तिला मी म्हणत होते बाहेर जाऊन खेळ, पण ती काय ऐकेल तेव्हाच खरं. खेळले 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 परत गेले थोड्या वेळ बाहेर पण. <laughs> चालू होतं तिचं आत बाहेर आत बाहेर सारखंच. आणि मुलांना मी ओरडत होते ना, माझी इथली साफसफाई होस तर हॉलमध्ये कोणीसुद्धा येऊ नका म्हणून. तर जेवण झालं आणि मामा पण बाहेर गेले, त्यांचा टी व्ही बघायचा टाईम होतं, पण त्यांनाही माहीत होतं आता मी आवरून घ्यायला लागले सगळं, त्याच्यामुळे म्हटले आता जाऊन बसतो बाहेर मी. <laughs> आणि इथं पाठीमागं काय आता सोफ्याच्या पाठीमागचं म्हटलं अगोदर सगळा कचरा काढून घ्यावा आणि पाठीमागनं पुसून घेऊन मग सोफा पाठीमागे सारवून ठेवते, म्हणजे मला इकडची साफसफाई करायला मी रिकामी झाले.
आणि संध्याकाळची करत होते ना, तुम्ही बघितलंच रात्री आत्ती भाकरी बनवत होत्या म्हणून तोपर्यंत मी करायला लागले. मला वाटलं एक अर्धा पाऊण तासात होऊन जाईल, पण नाही, बराचसा टाईम गेला मला. कारण खिडक्या वगैरे क्लीन करून सोफा सगळा व्यवस्थित करस तो म्हणजे भरपूर टाईम गेला. बघता बघता असं समजलंच नाही मला. तर आणि इथं तुम्हाला सांगू का, सोफ्याच्यामध्ये जो गॅप होता ना, त्या गॅपमुळं आस्ताला मज्जा वाटत होती. ते सारखं इकडून पळायचं तिकडून पळायचं तिचं चालू होतं. आणि आरव दादा मला हेल्प करत होता, कारण सोफ्याच्या पाठीमागं अशा पट्ट्या लावल्यात ना की सोफा भिंतीला टेकू नये म्हणून. तर ते व्यवस्थित मी बसवत होते, पाठीमागं सारत होते आणि इकडं असताना एकटीच पळत होते. हो, हे बघा <laughs> दिसते तुम्हाला इकडे समोर खिडकीत सुद्धा दिसत असेल, एकटीच पळते एकटीच पळते, तिचं खेळायचं चालू होतं. <laughs> तर इथं बघा घेतला आता आरवने आणि मी सोफा आता बसवून घेतलेले. हे बघा थोडंसं हलायचं ना पाठीमागं हे केलं की, तर हे बघा तेवढ्यात सुद्धा आरवने त्याला खोड केली, दिला असताना सटका आणि असता गेली पळून. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं मामांचं जेवण झालं होतं तर गेले मामा पण बाहेर. बाहेर बघा अंधार किती पडलाय, म्हणजे बघता बघता इतका टाईम गेला की काही समजलंच नाही. तर आता इकडचं पुढचं फक्त अगोदर सगळं झाडू घेऊन पुढचा पोचा मारून घेते, म्हणजे परत कोणी टी व्ही बघायला बसले मामा किंवा ह्यांनी तर त्यांना बसायची सोय होईल एवढं. <laughs> कारण बाकी फ्रंटचं आपलं ते पण राहिलेलं फर्निचर वगैरे सगळं का स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्याच्यावर तर एवढी धूळ बसले की काही विचारूच नका. <laughs> आणि घेते मग आता पुसून हे ना, खूप दमायला झाले पण बरं का. <laughs> अरे बघा परत हसले अजून, काय करणार स्वभावाचा परिणाम माझा. <laughs> आणि काय नाही म्हटलं आज काही करून झोपेपर्यंत हॉलचं तेवढी सगळी साफसफाई टकाटक करून घेऊया म्हटलं, म्हणजे उद्याच्याला मला गेस्ट रूम मामांची रूम आवरता येईल आणि परवापासून मला किचन करता येईल अशा हिशोबाने लावले लागले तरी कामाला प्लॅनिंग तर आहे असं. आता मध्येच फक्त काही तिसरं काम लागू नये म्हणजे मिळवलं. <laughs> कारण असतं ना आपण एक ठरवलेलं असतं मध्ये दुसरं काम लागतं, तसंच नेहमीप्रमाणे. <laughs> आणि इकडचं आता आवरून घेतलं. आता घड्याळात बघू शकताय तुम्ही इथं पावणे आठ वाजता आलेत बघा. घ्यायचं आवरून आता काय म्हटलं तोपर्यंत काय आता कोणाला टी व्ही बघायला इथं बसूच दिलं नाही. <laughs> बोर्ड वगैरे सगळं क्लीन करायचं, वरचं सगळं सगळं काढलं होतं हे बघा. आणि म्हणजे असं होतं ना वरती कसं रोजच्या रोज वरती आपण पुसून घेतलं जात नाही ना, म्हणजे जेव्हा जेव्हा टाईम असतो तेव्हा तेव्हा वरचं क्लीन करून घेतलं जातं. बऱ्यापैकी पाठीमागचं आवरून झालेलं आहे माझं फर्निचर वगैरे क्लीन करून. फक्त आता आरवदादाचे नोटबुक वगैरे आहेत जे आता त्याला स्कूलला लागणार नाही आहेत, ते तेवढे उचलून नेऊन ठेवायचे आहेत आणि खुर्चीवरचे कपडे वगैरे आवरून घ्यायचे आहेत. तर म्हटलं आता अगोदर इथलं पुसून घेते, कारण वरचं फर्निचर पुसून घेतल्यामुळं खाली सगळी धूळ पडले ना, मग अगोदर इकडं पोचा लावून घेते आणि मग बाकीचं नंतर आवरून घेते. आणि मागच्या वेळेस लास्ट टाईम तुम्ही बघितलं की मी हाताने पोचा लावत होते, तुम्ही मला म्हटला की ताई मॉफ नाही आहे का, त्यांना तो पुसत नाही का असं.
पण खरं सांगू का, ह्यानं पण काय होतं की असं हात हलवून हलवून मला हात जरा जास्त दुखतो. <laughs> त्याच्यामुळे असं वाटतं कधी कधी खाली बसून पुसलं की निवांत आपलं नाही का, बसायचं चवड्यावरती आणि पुसायचं, आपल्या बॉडीची पण एक्सरसाइज होते ना तेवढी. इथं काय नुसतं हातालाच काम असते, पाय काय आपलं नॉर्मल चालत चालतच होतं. पण आता जाऊ द्या, काय मलाही बसून पुसायला काय लई मूड नव्हता, कारण ऑलरेडी जास्त उभारण्यात आलं होतं, माझे पाय वगैरे जरा टाचा दुखत होत्या, म्हणून म्हटलं चला आता ह्यांना पुसून घेऊया आणि आवरून घेऊ. मग काय जेवायचं वगैरे हे थांबले होते, म्हटलं सगळं झाल्याशिवाय काय आज जेवायला मी घेणार नाही म्हटलं बाहेर, <laughs> तोपर्यंत थांबा. म्हणजे तसंही त्यांनी अगोदर खाऊन घेतलं होतं पाच वाजता, तुम्ही बघितलंच का रात्रीच्या ब्लॉगमध्ये, त्याच्यामुळे. तर झाले आता होत आलेलं आहे जवळपास सगळं. हॉल एकदा पूर्ण झाला टकाटक पुसून की तुम्हाला दाखवते आणि कसा वाटतो ते मला तुम्ही सांगा बरं का. <laughs> कारण बराच वेळ झाला ना मी तर आवरत होते, त्याच्यामुळं तुम्हाला पण दिसेल काम माझं. <laughs> काय नाही, घरचंच काम असतं, काय असतं तुम्हाला पण दाखवायला दिसायला, काय नाही असं काय नाही. प्रत्येकाच्या घरात साफसफाई असतेच, प्रत्येकाला करावंच लागतं आणि आपलं काम आपणच करणार ना, दुसरं कोण करणार. त्याच्यामुळे करून घ्यायचं, फटाफट आवरून घ्यायचं. झालं, तुम्हाला बोलत बोलत गप्पा मारत मारत माझं आवरून झालेलं आहे, जवळपास सगळंच झालेलं आहे. <laughs> हां, तर आता खुर्चीवरचे कपडे तेवढे आवरायचे राहिलेले आहेत, तर एक खुर्ची तेवढी बाकी पाठीमागं ठेवते आणि बाकीचं सगळं आवरून घेते. तर खिडक्या पुसताना इथं खुर्चींवरती पण धूळ पडली होती, तर तेही पुसून घेतलं, टिपॉय वगैरे सगळं क्लीन केलं. कारण कसं होतं, सगळी साफसफाई केली तर एखाद दुसरं काही काम तिथलं राहिलेलं असतं तर नको वाटतं ते ठेवायला, नाही का. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही सगळा हॉल आवरून आपला टकाटक झालेला आहे. हे बघा <laughs> कसं दिसतंय सगळं, है ना, मस्त एकदम डोळ्यांना चकचकीत, डोळ्यांनाही जरा फ्रेश वाटायला पाहिजे ना बघितलं बघितलं. <laughs> हे बघा जवळून दाखवते तुम्हाला, इकडं काय खिडकीमध्ये मी पण दिसते तुम्हाला. <laughs> हे बघा, काय नाही, जवळून तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आले होते. आणि संध्याकाळी काय मग ते खिडकीमध्ये दिसतच असतं नेहमीप्रमाणे. <laughs> हे बघा झाले का टकाटक चकाचक, मला नक्की सांगा कमेंट करून. <laughs> हे बघा इकडच्या साईडनं पण दाखवते तुम्हाला. मस्त मस्त मस्त. आता तर असं झालं, एवढं स्वच्छ झालंय ना, असं वाटतं आता इथं हॉलमध्ये जेवायला बसायला सुद्धा नको. <laughs> परत आणखी घाण होतं ना बनून. हे बघा आठ वाजलेले आहेत आता, सगळं काम झालेलं आहे. बघा फर्निचर वगैरे सगळं क्लीन करून झाले. इकडं काय कोपऱ्यात मुलांचे बॉल आहेत, त्याच्यामुळं ते काय तिथंच राहणार. <laughs> हां बघा सगळं वरचं आवरून घेतलेलं आहे.
कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची हॉलची साफसफाई? तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आपला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण असंच नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.